Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
उदगीरच्या त्या पोलिसांना बोकड पार्टी पडली महागात. एक पीएसआय निलंबित, आठ अंमलदारांची बदली, तर पीआयवर झाली शिस्तभंगाची कारवाई. लातूर जिल्ह्यातील उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात बोकड कापल्याप्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी आज आठ फेब्रुवारी रोजी दुपारी एका पोलीस उपनिरीक्षकाला तडकाफडकी निलंबित केले.
Audio Jungle.
आठ पोलीस अंमलदारांची बदली उदगीर येथून पोलीस मुख्यालयामध्ये लातूर येथे केली आहे. तसेच पोलीस निरीक्षक यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळं Police ठाण्यात बोकड कापणे उदगीर ग्रामीण पोलिसांना चांगलंच महागात पडलंय.
Audio Jungle.
एकतीस जानेवारी रोजी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यातील एका दुय्यम पोलीस अधिकाऱ्याने गाडी घेतल्याच्या आनंदामध्ये चक्क पोलीस ठाण्यातच बोकड कापून पार्टी देण्याचा प्रकार घडला होता.
Audio Jungle.
मात्र गुन्हे कमी व्हावेत म्हणून पोलिसांनी बोकडाचा पोलीस ठाण्यात बळी देण्याचा अंधश्रद्धेचा प्रकार घडल्याच्या बातम्या सर्वत्र छापून आल्या.
Audio Jungle.
या प्रकरणी उदगीर येथील डीवायएसपी दिलीप भागवत यांनी काल सायंकाळी एका व्हिडिओद्वारे सदर घटनेबाबत स्पष्टीकरण देऊन सदर प्रकार अंधश्रद्धेचा नसल्याचं सांगितलं.
Audio Jungle.
तसेच या घटनेची चौकशी करून संबंधित दोषींवर कार्यवाही करण्यात येईल असे म्हटले होते. त्यांनी चौकशी करून पोलीस अधीक्षक यांना तातडीने अहवाल पाठवला आणि आज दुपारी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दोन पोलीस अधिकारी व आठ पोलीस अंमलदारांवर कठोर कारवाई केली आहे.
Audio Jungle.